सध्या उत्तरेकडील शीतलहरीमुळे महाराष्ट्रासह देशभरात थंडीचा कडाका वाढलाय. राज्यात अनेक ठिकाणी किमान तापमानात मोठी घट झालेली असून भारतीय हवामान विभागानं थंडीचा yellow अलर्ट जारी केलाय. उत्तर भारतात सध्या थंडीची तीव्र लाट असून याच उत्तरेकडील थंडगार वाऱ्यामुळे महाराष्ट्रात गारठा कमालीचा वाढलाय. पुणेकरांनाही चांगलाच गारठा जाणवतोय. पुण्याचा पारा घसरून आठ पॉईंट नऊ अंश सेल्सिअसवर पोहोचलेला आहे. पुढील तीन ते चार दिवसात तापमानात आणखी घट होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. मुंबईतही पारा खाली जात असून थंडीत वाढ होतीये. राज्यात नीचांकी तापमान धुळे इथं पाच पॉईंट तीन अंश सेल्सिअस नोंदवलं गेलंय. परभणी इथं पाच पॉईंट नऊ अंश सेल्सिअस तर पुणे, अहिल्यानगर, गोंदिया, जळगाव, भंडारा इथंही नऊ अंशापेक्षा कमी तापमानाची नोंद झाली आहे. अनेक जिल्ह्यांचा पारा दहा अंश सेल्सिअसच्या आसपास आहे. भारतीय हवामान विभागानं मध्य महाराष्ट्रासह मराठवाड्यात थंडीचा yellow अलर्ट जारी केलाय. पुढील काही दिवस थंडी झपाट्यानं वाढेल अशी शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी आरोग्याची काळजी घेणं आवश्यक आहे. दुसरीकडे हवामानातील बदलांमुळे देशाच्या काही भागात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. आयएमडीने दहा, अकरा, बारा आणि तेरा डिसेंबर रोजी केरळ, तामिळनाडू, कर्नाटक आणि अंदमान आणि निकोबार बेटांसह काही जिल्ह्यांमध्ये अधूनमधून मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. राज्यात थंडी कायम राहणार असल्यानं नागरिकांनी आवश्यक ती काळजी घ्यावी. हवामानातील अपडेटसाठी पाहत रहा H P N Marathi news.